नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिव एंटरप्राइजेसमध्ये कुठल्या तरी टॉपिकवर डिस्कशन चालू होते. सर, असं केल्यामुळे आपलाच लॉस होईल, एक एम्प्लॉई म्हणाला. लिसन, तुला इथे काम करायला सांगितलं आहे, कुठलीही ॲडवाईस द्यायला नाही. सो जेवढं सांगितलं तेवढंच कर, समजलं? पण शिव, तो बरोबर बोलतोय. असं केलं तर आपलंच नुकसान होईल, निखिल शांतपणे म्हणाला. शिव त्याच्याकडे बघतो. त्याच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. हे बघून निखिल म्हणाला, शिव, एकदा थंड डोक्याने विचार करूया, मग ठरवू काय करायचं आहे. काही विचार करायचा नाही. मी जो डिसिजन घेईन तो फायनल असेल. त्यावर पुन्हा डिस्कशन करायला मला आवडत नाही. शिव म्हणाला. Be practical Shiv, think like a businessman. आपल्या शत्रूवर मात करण्यासाठी स्वतःलाच हानी पोचवणं कितपत योग्य आहे? तुला माहीत आहे असं केल्यामुळे आपलं किती मोठं नुकसान होणार आहे. निखिल म्हणाला. I just don't care. देशमुखांना बर्बाद करण्यामध्ये जर मी स्वतः बर्बाद झालो तरी मला काही फरक पडत नाही. I want to destroy their name, their status, their whole life and at any cost. शिव रागात म्हणाला. पण शिव, निखिल बोलतच होता तेवढ्यात शिव रागातच आपल्या चेअरवरून उठला. No more discussion. विसरू नका की मी इथला ओनर आहे, त्यामुळे जे सांगितलं आहे तेच करा. Guys, the meeting is over, you may go now. निखिलने नजरेने सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं. नंतर पाण्याचा ग्लास शिवसमोर धरत म्हणाला, घे पाणी पी आणि जरा थंड हो. शिवने त्याच्याकडे बघत पाण्याचा ग्लास पकडला. त्याचवेळी एक मुलगी रागात तणतणत ऑफिसमध्ये आली आणि रिसेप्शनिस्टला विचारू लागली, शिव पाटीलची केबिन कुठे आहे? मॅम, तुमची अपॉइंटमेंट आहे का? रिसेप्शनिस्टने विचारलं. नाही, माझ्याकडे अपॉइंटमेंट नाही, पण मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायचं आहे. ती मुलगी रागाने लाल झाली होती. सॉरी मॅम, पहिलं म्हणजे विदाऊट अपॉइंटमेंट सर कोणाला भेटत नाहीत आणि दुसरं म्हणजे यावेळी सर एका इम्पॉर्टंट मीटिंगमध्ये आहेत, रिसेप्शनिस्टने सांगितले. हे बघ, ते मला काही माहीत नाही, मला आत्ताच त्याला भेटायचं आहे. तू मला फक्त त्याची केबिन कुठे आहे सांग, ती मुलगी म्हणाली. सॉरी मॅम, हा कंपनीचा रूल आहे, विदाऊट अपॉइंटमेंट तुम्ही त्यांना भेटू शकत नाही. एक काम करा, तुम्ही तुमचं नाव सांगा, मी सरांना विचारते, त्यांनी जर परमिशन दिली तर तुम्ही त्यांना भेटू शकता. तू राहू दे, मी स्वतःच बघते, असं बोलून ती मुलगी इकडे तिकडे बघू लागली. काही लोक तिला एका रूममधून बाहेर येताना दिसले, म्हणून ती त्या रूमच्या दिशेने गेली. रिसेप्शनिस्टने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिने काहीच ऐकलं नाही. रिसेप्शनिस्टला शिवचा राग चांगलाच माहीत होता, त्यामुळे ती त्या मुलीच्या मागे मागे जात होती.
इकडे शिव आणि निखिल बोलत होते तेवढ्यात दरवाजा उघडला. दोघांनी दरवाजाच्या दिशेने पाहिले. ती मुलगी शिवला रागाने पाहत होती आणि शिव आश्चर्याने तिच्याकडे बघत होता. कोणी काही बोलणार इतक्यात रिसेप्शनिस्ट तिथे आली. सॉरी सर, मी मॅमना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या जबरदस्ती इथे आल्या. शिवने नजरेने रिसेप्शनिस्टला जायला सांगितले. रिसेप्शनिस्ट निघून गेली आणि तिच्या मागून निखिलही निघून गेला. नंतर शिव त्या मुलीकडे पाहतो. Yes, who are you? असं इथे येण्याचं कारण? त्या मुलीचे डोळे आश्चर्याने मोठे होतात. अच्छा, तर तू आता मला ओळखत नाही. कुठली महाराणी आहेस का जे मी तुला ओळखतो? लिसन, माझा वेळ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे फक्त दोन मिनिटात इथे यायचं कारण सांग आणि निघ. शिव म्हणाला. ओ, खूप बिझी आहेस ना तू? समजतोस काय स्वतःला? ती मुलगी म्हणाली. मी स्वतःला काय समजतो ते मला तुला सांगायची गरज वाटत नाही. शिव फुल ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. हम्म, ते तर मला सकाळीच समजलं होतं की तू काय आहेस. यावर शिव तिच्या प्र कडे प्रश्नार्थक नजरेने पाहतो. ती मुलगी त्याच्यासमोर एक नोटांचं बंडल फेकते. हे काय आहे? असे पैसे देण्याचा काय अर्थ आहे? शिव ते पैसे बघून विचित्र हसतो. ओ, आत्ता समजलं. काय झालं, कमी आहेत का? अजून देतो. How dare you talking like that? काय समजतोस मी पैशांसाठी? शी, मी काय समजले होते तुला आणि तू काय निघालास? How could you? Hey relax. तू तर अशी रिॲक्ट करतेस जसा मी तुझा रेप केला आहे. जे झालं ते तुझ्या मर्जीने झालं आहे. So stop behaving like a victim. पैसे घे आणि निघ. ती मुलगी आता रागाने लाल झाली होती. मी जे केलं ते तुझ्यावर प्रेम होतं म्हणून. मला वाटलं तुझंही माझ्यावर प्रेम आहे, पण नाही, तू माझा फक्त वापर केलास. मी तुला सोडणार नाही. ती मुलगी शिवची कॉल पकडते. शिव तिला दूर ढकलतो. अशी चूक पुन्हा करू नकोस, नाहीतर आयुष्यभर तुला पश्चाताप करावा लागेल. आणि काय म्हणालीस? प्रेम? पहिल्या भेटीत तुला एवढं प्रेम झालं की तू माझ्या बेडवर पोचली. तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलंच ओळखतो, त्यामुळे माझ्यासमोर तरी हे सावित्री बनण्याचं नाटक करू नको. ती मुलगी रागाने ओरडली. शिव पाटील. शिवसुद्धा त्याच आवाजात ओरडला. ओरडू नकोस. माझ्यासाठी माझ्याशी या आवाजात कोणी बोललेलं मला आवडत नाही. गुपचूप इथून निघून जा, यातच तुझं भलं आहे. नाहीतर हॉटेलच्या बंद रूममध्ये जे झालं ते सर्व जगाला समजेल आणि या गोष्टीचा शिव पाटीलला काही फरक पडत नाही, समजलं? शिव सिक्युरिटीला बोलून त्या मुलीला बाहेरचा रस्ता दाखवायला सांगतो आणि यापुढे ती ऑफिसच्या आजूबाजूलाही दिसता कामा नये असेही बजावून सांगतो.
सिक्युरिटीला मुलीला ओढत घेऊन जाऊ लागतो तशी ती मुलगी ओरडू लाग बोलते, तू खूप पस्तावशील शिव पाटील. पश्चाताप हा शब्द शिव पाटीलसाठी बनलाच नाही. शिव तिला सांगतो, हे तुला त्या दिवशी समजेल ज्या दिवशी तुला प्रेम होईल आणि ती तुला कधीच मिळणार नाही. तिच्यासाठी तडपडत राहशील तेव्हा तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप होईल. ती मुलगी असं बोलताच शिवने सिक्युरिटीला थांबायला सांगितलं. शिव त्या मुलीकडे बघून म्हणाला, तो दिवस कधीच येणार नाही, कारण I hate love and all that. Now get lost. Security त्या मुलीला घेऊन जातो आणि शिव चेअरवर बसत, स्टुपिड गर्ल, पूर्ण मूड खराब केला. तो फोन करून आपल्यासाठी एक कॉफी मागवतो. ती मुलगी गेल्याचं पाहून निखिल आत येतो आणि शिवला विचारतो, कोण होती ती? माहीत नाही, शिव म्हणाला. शिव, ही तीच मुलगी होती जिच्यासोबत तू काल गायब होतास. निखिल तिचा चेहरा आठवत म्हणाला, लक्षात आहे ना, मग का विचारतोस? शिव त्याच्यावर चिडचिड करत बोलतो. शिव तू, निखिल बोलतच असतो पण हे बघ निखिल, माझं डोकं पहिलंच खूप तापलंय, आता तू सुरू होऊ नकोस. मी चांगलं ओळखतो अशा मुलींना. या मुली फक्त पैशांसाठी वेड्या असतात. जिथे श्रीमंत मुलगा दिसला तिथे यांना लगेच प्रेम होतं. सर्व मुली अशा नसतात शिव. काही मुली अशा पण असतात ज्यांना बघता क्षणी आपण त्यांच्या प्रेमात पडतो आणि आयुष्यभर त्यांना विसरू शकत नाही. आयुष्यभर आपण त्यांच्यावर प्रेम करू शकतो. हे ऐकून शिव जोरजोरात हसू लागला. प्रेम आणि तेही आयुष्यभर, कुठून मिळतात तुला हे शब्द? भाई हसू नकोस. अशाही मुली असतात. ज्या दिवशी तुला अशी मुलगी मिळेल ना त्या दिवशी तुझे सगळे गैरसमज दूर होतील. त्याचं बोलणं चालू होतं तोपर्यंत कॉफी आली. शिव निखिलला कॉफी ऑफर करतो पण निखिल नाही म्हणतो आणि शिव कॉफी पिऊ लागतो. निखिल काही आठवत पुढे बोलतो, शिव तुला ती दिल्लीवाली मुलगी आठवते का? हे ऐकताच शिव कॉफी प्यायचा थांबतो आणि ते थोड्या निळाशा नि निळ्या रंगाचे असरे डोळे त्याच्या मनात उतरतात. चेहऱ्यावरून जितकी निरागस तेवढीच रागिष्ट. तिने शिव पाटीलची बोलती बंद केली होती. आठवली तुला? शिव निखिलकडे बघत, या जगात अशी कोणतीच मुलगी नाही जी माझ्या आठवणींमध्ये राहील. माझ्या मनात आणि हृदयात फक्त माझ्या शत्रूंचे फोटो असतात ज्यांना मला उद्ध्वस्त करायचे आहे. हम्म, yeah you are right. ठीक आहे, मी निघतो, मला थोडं काम आहे. एवढं बोलून निखिल निघून जातो आणि शिव कॉफीचा एक सिप घेत एक वर्षापूर्वीच्या भूतकाळात निघून जातो.
शिव निखिलसोबत एका मीटिंगसाठी कारने जात होता. तेवढ्यात अचानक एक मोटरसायकल स्पीडमध्ये त्यांच्या कारला ओव्हरटेक करून त्यांच्यासमोर येऊन रस्ता अडवते. शिव अचानक ब्रेक लावतो आणि रागाने बाहेर येत, have you lost your mind? मारायचं आहे तर दुसरीकडे जाऊन मर आणि समोरून बाजूला हो. निखिलसुद्धा बाहेर येतो. मोटरसायकलवर असणाऱ्या व्यक्तीने हेल्मेट घातलं होतं, पण तिचे कपडे बघून समजत होतं की ती व्यक्ती एक मुलगी आहे. ऑफ व्हाईट शर्ट, त्यावर लेझरचं ब्लॅक जॅकेट आणि ब्लॅक जीन्स. शिव रागात, तुला ऐकायला नाही येत? बाजूला हो. निखिल शिवच्या जवळ जात हळूच बोलतो, शिव, मुलगी आहे. शिव मागे वळून त्या मोटरसायकलवर असणाऱ्या व्यक्तीकडे बघतो. तोपर्यंत तिने उतरून आपलं हेल्मेट काढलं होतं. तिच्या केसांचा बन सुटून केस हवेने उडत होते. दोघेही आश्चर्याने तिला पाहत होते. गोरा रंग, गोल चेहरा, चेहऱ्याला शोभेल असं नाक, गुलाबी ओठ आणि निळेशार डोळे. ती मुलगी त्यांच्यासमोर येऊन, हे बघा, मला मारायची काही घाई नाही, पण मला वाटतं तुम्हाला मारायची खूपच घाई आहे. थोड्या वेळापूर्वी तुमच्या या कारने एका गरीब भाजीवालीला ठोकर मारली. कदाचित तुम्हाला दिसलं नाही. मी फक्त एवढंच सांगायला आले आहे. प्लीज तिचं जे काही नुकसान झालं आहे ते तुम्ही भरा आणि तिच्या हॉस्पिटलचा खर्चही, कारण ही तुमच्यासाठी खूपच छोटी गोष्ट असेल नाही का? शिव फुल ॲटिट्यूडमध्ये, आणि नाही भरलं तर काय करशील? ती मुलगी हसत, काही नाही. तर हे नुकसान मी भरेन, पण हो, पुढच्या वेळी लक्ष असू द्या, कारण हे नुकसान तर मी भरेन, पण तुमच्या या आलिशान गाडीने कोणाचा जीव गेला तर ते नुकसान देवही भरू शकत नाही. एवढं बोलून ती मुलगी आपल्या मोटरसायकलकडे जायला निघते. तेवढ्यात शिव हसून बोलतो, या किड्यामुंग्यांसारख्या लोकांच्या आयुष्याचे काय नुकसान आणि कोणाला फरक पडतो? हे ऐकून ती मुलगी लगेच मागे वळते. खूप मोठा माणूस आहेस वाटतं. तुमच्या नजरेत गरिबाच्या जीवाची काहीच किंमत नसेल, पण त्यांचीही फॅमिली असेल आणि त्यांच्यासाठी त्यांचा जीव खूप महत्त्वाचा असेल. सो प्लीज पुढच्या वेळी थोडं सांभाळून. ती मुलगी पुन्हा आपल्या बाईककडे वळते आणि शिव आपली सिगारेट पेटवत बोलतो, आकाशात उडणारे जमिनीवरच्या किड्यांवर लक्ष देत नाहीत. हे ऐकून त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्णपणे बदलतात. ती पुन्हा मागे वळते आणि त्यांच्या हातातलं लायटर घेऊन गाडीच्या जवळ जाते आणि बघता बघता ती गाडी पेटवते. शिव आणि निखिल घाबरून मागे होतात आणि दोघेही आवासून गाडीकडे बघत राहतात. ती त्यांच्या जवळ येऊन बोलते, आकाशात उडणाऱ्यांना गाडीची गरज नसते. शिव रागाने तिला बघत असतो.
ती त्याच्या तोंडातील सिगारेट जमिनीवर फेकते. Smoking is injurious to health. आणि हो, रागसुद्धा. So control that, okay? ती हसतच आपल्या गाडीकडे वळते. तेवढ्यात शिव रागाने तिचा रस्ता अडवतो. हे यू, काय समजतेस तू स्वतःला? तुझ्या सुंदरतेचा एवढा घमंड दाखवतेस? शिव पाटील नाव आहे माझं. एका सेकंदात तुझा ॲटिट्यूड पायाखाली चिरडून टाकेन. Well, thanks for your compliment. नाव छान आहे तुमचं पाटील सर. तुम्ही म्हणालात तर तुमच्या नावाचे बॅनर छापू का? शिव तिचा हात पकडून आपल्याजवळ ओढत तिच्या डोळ्यांमधून मध्ये बघून, तुझ्या लायकीपेक्षा जास्त बोलतेस तू. तू मला ओळखत नाहीस. तुझ्यासारख्या मुली रोज शिव पाटीलच्या बेडवर असतात. तीही त्याच्या डोळ्यांमध्ये बघून, हा हात एवढा कमजोर नाही पाटील सर की कोणीही येऊन यावर आपल्या बोटांचे ठसे उमटवेल. एका झटक्यात ती आपला हात त्याच्या हातातून सोडवते. आणि हो, मी आणि माझ्यासारख्यांमध्ये खूप फरक आहे. मला तुमच्या बेडवर घेऊन जाणे तर लांबच राहिलं, पण त्याचं स्वप्नही तुमच्या लायकीच्या बाहेर आहे पाटील सर. एवढं बोलून ती आपल्या बाईककडे वळते आणि पुन्हा वळून, अजून एक गोष्ट, मुलींना खेळणं समजू नका, त्यांचा आदर करा. आणि राहिली गोष्ट बेडच्या गरमीची, तर बेडची गरमी दूरच राहिली, पण तुम्ही माझ्या नजरेची गरमीसुद्धा सहन करू शकणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही ही गरमी सहन कराल त्या दिवशी तुम्ही तुमच्या तुम्ही दुसऱ्या कोणाला बघण्याच्या लायकीचे राहणार नाही. एवढं बोलून ती आपल्या बाईकवर बसून हेल्मेट घालते आणि निघून जाते. शिव रागाने आपला हात झटकतो. तितक्यात त्यांचं लक्ष आपल्या हातातील वॉचकडे जातं. वॉचमध्ये एक ब्रेसलेट अडकलं होतं, कदाचित त्या मुलीचं होतं. भूतकाळातून बाहेर येऊन शिव उठून बाजूच्या ड्रॉ टेबलचे ड्रॉवर उघडतो. त्यातलं ते ब्रेसलेट हातात घेऊन त्याकडे बघत, तू जी कोणी आहेस, प्रार्थना कर की पुन्हा कधी माझ्यासमोर येऊ नयेस, नाहीतर त्या भेटीवर आयुष्यभर पस्तावशील. शिव पाटील आपल्या मित्रांना आणि शत्रूंना कधीच विसरत नाही. स्वतःचं नुकसान करून दुसऱ्यांना त्रास देणे का आवडतं शिवला? कोण आहे शिव पाटील? कोण आहेत हे पाटील आणि कसे आहेत? जाणून घेण्यासाठी पुढचे भाग नक्की वाचा आणि पुढचे भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. धन्यवाद.